नमस्कार आप देख रहे हैं परभणी टाइम्स न्यूज आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विशेष प्रयत्नातून पूर्ण भारतामध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेली आहे रस्त्यासोबतच रेल्वेचं जाळं विस्तरणं व्हावं आणि त्या जाळ्याला वेग यावा म्हणून वंदे भारत ही पूर्ण भारतामध्ये चालू आहे आज पूर्ण जालण्यापासून मुंबईपर्यंतचा जो प्रवास होता तो वंदे भारतचा होता पण सातत्याने मराठवाड्याच्या लोकांनी मागणी केली आदरणीय पालकमंत्री मेघनादिन गोर्डीकर यांच्या पाठपुराव्यानंतर आणि माननीय नामदार अशोक चव्हाण यांच्या पाठपुराव्यानंतर ही गाडी नांदेडपासून सुरू करण्यात यावी आज त्या मागणीला यश आलेलं आहे आणि ही आता गाडी नांदेड मुंबई करल, ये ते मुंबई असा प्रवास करेल आणि येत येणाऱ्या काळामध्ये परभणीच्या जनतेला जालन्याच्या जनतेला नांदेडच्या जनतेला लवकरात लवकर या प्रवासाचा लाभ घेता येईल त्याच्यामुळं मी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालकमंत्री वेंगणादिदी बोर्डीकर आणि अशोक चव्हाण साहेब यांचं आज अभिनंदन करतो की त्यांनी ही संधी परभणीकरांना उपलब्ध करून दिली धन्यवाद